ही हायड्रोजेलची पावडर आहे, हायड्रोजेल आहे. आणि याचे आपण आता दोन प्रयोग करणार आहेत. शेतकऱ्याला ही पाणी धरून ठेवतं कसं हे पटवून देण्यासाठी आपण दोन प्रयोग करणार आहेत. एक प्रयोगामध्ये आपण हे जी जेल कशी बनते, जेल कशी तयार होते, म्हणजे पाणी शोषून कसं घेतं हे पाहू. त्यात पाणी टाकल्यानंतर आपल्याला साधारणतः 5-10 मिनिटांनी आपल्याला कळेल की ह्याच्यामध्ये पाणी किती शोषून घेतलेलं आहे. मार्केटमध्ये हायड्रोजेलचं एक नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे. हे सेल्युलोज बेस पण असतात, म्हणजे काही पोटॅशियम बेस पण असतात. आणि हायड्रोजेलचा वापर कोरडवाहू पिकं किंवा बागायती पिकं दोन्ही पिकामध्ये करतात. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्या वजनाच्या ते 350 ते 500 पट पाणी धरून ठेवतात. ते नावच ते जेल आहे. आपल्याला स्पंज असतो आपल्याकडे बघा, स्पंज असा दाबला तर दबतो तो, आणि पाणी जर टाकलं तर कितीतरी पाणी त्यामध्ये मावतं. तसं स्पंजसारखंच हे आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण पाणी देतो किंवा पाऊस पडतो त्यावेळेस ते 350 ते 400-500 पट ते पाणी धरून ठेवतं. आणि ज्यावेळेस आपल्याकडे पावसा पडत नाही किंवा दोन पावसामध्ये खंड असतो तर त्यावेळेस ते साठवलेलं पाणी त्या पिकाला किंवा त्या पिकाच्या मुळाला ते हळूहळू देतं. त्यामुळं आवर्षण परिस्थितीमध्ये त्याचा फार चांगला उपयोग होतो. आणि आपल्याला ही जर हायड्रोजनचा वापर बागायती पिकाला जर केला तर दोन सिंचनामधलं अंतर पण आपल्याला लांबवता येतं, असं शास्त्रज्ञांनी सिद्ध केलेलं आहे. की भारतीय कृषी संशोधन संस्था नवी दिल्ली यांनी गव्हावर प्रयोग केले होते हरियाणा पंजाबमध्ये, आणि ते म्हणतात की 5 ते 7 सिंचन गव्हाला लागतात, तर हायड्रोजनचा वापर केला तर कमीत कमी 2 सिंचन त्याला कमी करता येतात आणि दिलेला पाण्याचा पुरेपूर वापर होतो, त्याचं बाष्पीभवन होत नाही किंवा ते जमिनीमध्ये पाझरून जात नाही. आणि अन्नघटक पाणी पाझरून जर गेलं त्याबरोबर अन्नघटक खतं पण बाहेर जात असतात, तर ते वाचवतं. तर हायड्रोजेल आता काय आहे लोकांना प्रश्न पडला असेल तर ही हायड्रोजेल जे आहे ते 1 किलोच्या पॅकिंगमध्ये मिळतं किंवा 25 किलो 50 किलोच्या पॅकिंगमध्ये पण मिळतं. आणि याच्या निर्माण करणाऱ्या अनेक कंपन्या आहेत, मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, भारतीय कंपन्या आहेत आणि छोट्या मोठ्या भरपूर आहेत. ते ऑनलाईन पण मिळतात, काही दुकानामध्ये पण मिळतं. तर हे 1 किलोचं हायड्रोजेलचं पॅकेट आहे. आणि ते हायड्रोजेल दिसतं कसं, तर आपली साखर माहिती सगळ्यांना, साखरचे जसे बारीक बारीक कण असतात किंवा रांगोळीचे जसे बारीक बारीक कण असतात तसं हे हायड्रोजेल आहे. तुम्ही पाहता हे समोर ही हायड्रोजेलची पावडर आहे, हायड्रोजेल आहे. आणि याचे आपण आता दोन प्रयोग करणार आहेत. शेतकऱ्याला ही पाणी धरून ठेवतं कसं हे पटवून देण्यासाठी आपण दोन प्रयोग करणार आहेत. एक प्रयोगामध्ये आपण हे जी जेल कशी बनते, जेल कशी तयार होते, म्हणजे पाणी शोषून कसं घेतं हे पाहू. त्यात पाणी टाकल्यानंतर आपल्याला साधारणतः 5-10 मिनिटांनी आपल्याला कळेल की ह्याच्यामध्ये पाणी किती शोषून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक पाणी टाकू आता थोडं.
ठीक आहे, आता आपण पाणी टाकलेलं आहे, त्याच्या म्हणजे वजनाच्या बरंचसं जास्त पाणी आपण टाकलेलं आहे. 4-5 मिनिटांनी आपल्याला ह्याचा फरक कळेल की जी जेली कशी तयार होते ते. हां, आता दुसरा प्रयोग आपण सुरू करू की हे पाणी जमिनीमध्ये मातीमध्ये धरून कसं ठेवतं. तर आपण 2 कपमध्ये ज्याला आपण छिद्र पाडलेले आहेत खालच्या बाजूने, म्हणजे जास्तीचं पाणी खाली निघून जाण्यासाठी छिद्र पाडलेले त्याला, त्याच्यामध्ये समान आपण माती भरू. यात माती टाका, याच्यामध्ये समान याच्यामध्ये थोडी थोडी माती टाकू त्यामध्ये.
जेल मिक्स करून टाका.
आणि हे मध्ये टाका. आता पाहता तुम्ही दोन्हीमध्ये समान माती टाकलेली आहे आपण. आता एकामध्ये हायड्रोजेल मिक्स करू, एकामध्ये करत नाही आणि त्यानंतर आपण त्यात पाणी टाकू. तर आता हे हायड्रोजेल आहे, तर आता जवळपास अर्धा चमच्याच्या थोडं जास्त आपण घेतलेलं आहे हायड्रोजेल आणि हे याच्यामध्ये टाकू आपण आणि याला आपण थोडं मिक्स करू. हे मिक्स केलं. हां, आता आपण दोन्हीमध्ये समान पाणी टाकू. हे समान पाणी आहे तर आपण दोन्हीमध्ये टाकू.
चांगले ग्लास.
याच्यामध्ये हायड्रोजेल आहे, याच्यामध्ये नुसती माती आहे.
चांगले.
तर आपण आधी हायड्रोजेलमध्ये टाकू. हे टाकलं, आता मातीमध्ये टाकू. दोन्हीमध्ये समान पाणी टाकलं आपण. आता पाणी जास्त पाणी धरून ठेवलं तर खाली येणार नाही आणि जर हायड्रोजेलनी पण जर पाणी पकड असलं तर खाली हे म्हणजे गळणार नाही आणि याच्या मात्रामध्ये तुम्हाला गळू शकतं याच्यामध्ये.
हे टिपकलं.
हो का, आता टिपकत दिसतंय तुम्हाला, कुठे टिपकत आहे? जिथं हायड्रोजेल टाकलेलं आहे तिथं टिपकत आहे पाणी, दिसतंय का मध्ये? आणि ह्यात हायड्रोजेल आहे, ह्यातलं पाणी टिपकत नाही, ह्याच्यातलं मात्र पाणी टिपकत आहे. याच्यावर तुम्हाला लक्षात येईल हायड्रोजेल पाणी धरून ठेवत आहे आणि नुसती मोकळी माती असेल तर पाणी धरून ठेवत नाही. आता आता तुम्ही हे पाणी टिपकत आहे, आता ही जर पाहिलं पाणी टिपकत नाही. आणि ह्याच्यामुळे दुसरा फायदा असा आहे की हायड्रोजेल टाकल्यानंतर मातीची सच्छिद्रता वाढते, म्हणजे त्याच्यामध्ये ऑक्सिजन हवा खेळती राहते आणि भुसभुशीतपणा वाढतो. त्यामुळे तुम्हाला दिसलं असेल की ही याच्यामध्ये हो काय तुम्हाला ही जेल झालेली दिसते, तुम्हाला दिसतंय का? ही जेल झालेली आहे आणि हा मातीमध्ये पोरसपणा आलेला आहे, म्हणजे सच्छिद्रपणा वाढलेला आहे, जेल पण झालेला दिसतोय तुम्हाला इथं. हां, आणि आता तुम्ही पहिला प्रयोग जो आपला होता की जेल होतो का, आता आपण मग पाणी टाकलं होतं आपण, आणि आता तुम्ही पाहताय याचा पूर्ण जेल झालेला तयार, एकदम स्पंज टाईप, पाणी धरून ठेवतोय याचा पुरावा.
आपण त्याच्यामध्ये जर वाळलीवरून माती टाकली, ती ओलं म्हणजे ते मातीला पाणी सोडून देतं,
आता शेतकरी सांगतायत की ह्याच्यामध्ये वाळलेली माती जर टाकली बारीक, ती ओली होते, म्हणजे ह्यातलं पाणी त्या मातीमध्ये येत आहे.
ती ओली होती.
आता दुसरा, ही तिसरा प्रयोग आता आता बाद झाले. हां, आता ही माती काही वेळानं तुम्ही जर पाहिली तर हळूहळू खालून अशी ओली होत जाते वर. म्हणजे ह्यातलं पाणी जे आहे, म्हणजे ज्यावेळेस आवर्षण पडतं, पाऊस पडत नाही, त्यावेळेस ह्या हायड्रोजननी धरलेलं पाणी ते त्या मुळाकडे सरकतं किंवा मुळं ते शोषून घेतात.
बरोबर.
तर असा हा एकदम चांगला शेतकऱ्यांचा प्रयोग आता म्हणजे शेतकऱ्याला महत्त्व पटावं त्यासाठी हा हायड्रोजेलचा प्रयोग केलेला आहे. आणि माझ्या शेजारी जे शेतकरी आहेत तर यांचं नाव
ज्ञानेश्वर पुंड.
ज्ञानेश्वर पुंड, हे गेवराचे शेतकरी बीड जिल्ह्यातले. यांनी यावर्षी हायड्रोजेलचा वापर या मोसंबीला केलेला आहे. ही 4 वर्षाची मोसंबी आहे आणि यांना फायदा असा झाला की 2 सिंचनामधलं त्यांचं जे अंतर पहिलं 8 दिवसाचं होतं ते आता 10 दिवसांनी पाणी देत आहेत.
15 दिवसांनी दिलं तरी प्रॉब्लेम होत नाही.
15 दिवसांनी पाणी दिलं तरी त्याला ताण बसत नाही. आणि त्यांनी हरभऱ्याला 3 किलो वापरले एकरी आणि ज्वारीला पण 3 किलो वापरलेले. आणि यावर्षी विशेष असं होतं की मोठे पावसाचे गॅप होते, लोकांनी थोड्याफार ओलीवर पेरणी केली, म्हणजे आलं तर आलं, एखादा पाऊस आला तर. आणि नोव्हेंबरमध्ये शेवटचे 4 दिवस पाऊस पडला आणि त्यामुळं लोकांची पिकं काहीतरी हिरवी दिसायला लागली आणि त्यांना मग त्यांनी हायड्रोजन टाकलं असल्यामुळं त्यांच्या ज्वारीचा इफेक्ट जो आहे तो चांगला त्याला जाणून आला. लोकं म्हणतील की हे किती वापरायचं, किती दिवसांनी, तर शास्त्रज्ञ असं सांगतात की साधारणतः एकदा टाकल्यानंतर तुम्हाला त्याचं काम जे आहे ते 1 वर्ष त्याचं राहतं. म्हणजे 1 वर्षाचा कालाकार, म्हणजे 1 वर्षानंतर जरी टाकलं तुम्ही तरी चालतं. तर तुम्ही प्रयोग जर घरची घरी केले तर तुम्हाला सुद्धा अंदाज येईल किती किती वर्षांनी किती दिवसांनी वापरायचं ते.